भगवंताने सजीव आणि निर्जीव या दोन्ही गोष्टींना सौंदर्य दिलंय. निर्जीव वस्तू म्हणजे वीट, वाळू, दगड, त्याला पण असं वेगळंच त्याचं अस्तित्व, त्याचं सौंदर्य असं वेगळंच असतं नाही का? पण झाडं, फुलं, पानं, वेली, पक्षी, प्राणी आणि त्यातल्या त्यात मनुष्य प्राणी सगळ्यांनाच सौंदर्य दिलंय. आणि हे सौंदर्य देता स्त्रीला तर अजून वेगळं एक्स्ट्रा सौंदर्य दिलंय. ते सांगू म्हणजे स्त्रीचं मन सुंदर बनवलंय. ज्या स्त्रीचं मन सुंदर असतं ती व्यक्ती सगळ्यात सुंदर अशी नावाजली जाते. म्हणून आपलं वजन कसंही असू द्या, कुणी जाड असू द्या, कुणी पातळ असू द्या, <laughs> वजन आपल्या तब्येतीवर नसतं. आपल्या बोलण्यात वजन पाहिजे, म्हणजे आपले शब्द वजनदार पाहिजे. जसं बोलू तसं वागू, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, हे लक्षात ठेवायचं. आणि समोरची व्यक्ती कशी आहे कशी नाही, त्याच्याबरोबर आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. समोरची व्यक्ती आपल्याबरोबर कशी बोलते आणि त्याला आपण उत्तर कसं दिलं पाहिजे हे आपल्याला कळालं पाहिजे. हो की नाही? तुम्हाला काय वाटतं? म्हणून तब्येतीचं वजन नाही, बोलण्यात वजन ठेवा. समोरची व्यक्ती ना अशी विंचू चावल्यासारखी थै थै नाचत गेली पाहिजे, असे शब्द आपल्याला त्याला देता आले पाहिजे. हो ना? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक बीक करा. <laughs> चला बाय बाय. <laughs>